सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताची खूप महत्त्वाची अपडेट आहे की सीपी मुंबई कारागृहाचा हॉल तिकीट आलेला आहे. दिनांक 11 ऑगस्टपासून ही जी ग्राउंड आहे ते सुरू होणार आहे. या घटकाचं कारागृह मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी अगोदरपासून सांगत होतो, महाराष्ट्रातले कुठलेही उर्वरित घटक जे आहेत ते ऑगस्टच्या अगोदर 100% पूर्ण होणार. त्याची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला मी देणार आहे. काही जणांनी सांगितलेलं होतं मुलांना की आचारसंहितेच्या नंतर पुणे कारागृह असेल किंवा बाकीचे कारागृहाचं ग्राउंड चालू होणार आहे, पण मी त्याच्याबरोबर आपण सांगत होतो की ऑगस्टच्या अगोदर सगळे ग्राउंड पूर्ण होणार आहे. सेम त्याच पद्धतीनं आता अपडेट आलेली आहे आणि सीपी मुंबईचं जे कारागृह पोलीसचं जे हे आहे फिजिकल, ते आता सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पूर्णपणे इन्फॉर्मेशन पुढे कंटिन्यू व्हिडिओमध्ये देतोयच, पण आज सकाळपासून ज्या 3 अपडेट तुम्हाला दिल्या होत्या की ज्याच्यामध्ये मुलांना डबल संधी, जे मुलांना डबल ग्राउंड आल्यामुळं जे शेवटची संधी दिलेली आहे मुलांसाठी 10 ऑगस्ट आणि मुलींसाठी सीपी मुंबई कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं 14 ऑगस्ट आहे. मुलींना 14 ऑगस्ट, मुलांना 10 ऑगस्ट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ती अपडेट दिलेली होती. त्यानंतर दुसरी अपडेट अशा पद्धतीने होती की सीपी मुंबई कॉन्स्टेबल बॉईजचं फिजिकल कधी सुरू होईल ते पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. तिसरी अपडेट अशा पद्धतीने आहे की दोघांचे लेखी परीक्षा ड्रायव्हरच्या हे कधी होतील हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरा व्हिडिओ दिलेला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला कालच्या 5 ऑगस्टच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे संपूर्ण अपडेट प्लस सकाळी 6 ऑगस्टच्या दुपारपर्यंतच्या सगळे अपडेट, जवळजवळ 20 जिल्ह्याच्या 40 अपडेट तुम्हाला तिसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तिन्ही सुद्धा व्हिडिओ बघायचे आहेत पाठीमागे तुम्ही. आता जसं की तुम्हाला मी सांगितलं की कारागृह विभागाचा जो काही हॉल तिकीट आहे ते सुरू झालेलं आहे आणि ते पूर्ण हॉल तिकीट आपण रीड करूयात. आपलीच विद्यार्थिनी आहे, तिने मला पाठवलेलं आहे, ते सगळं रीड करून शेवटी विश्लेषण देणार आहोत बाकी सगळं, की बाकीचं हे किती दिवस चालेल, ह्याचं वेळापत्रक कधी येतील आणि एकंदरीत हॉल तिकीट कधीपासून यायला सुरू झालेले आहेत, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी authentic information day by day तुमच्यापर्यंत लवकरात लवकर सगळ्यात जास्त फास्ट पोहोच करणारा एकमेव चॅनल महाराष्ट्रामध्ये आपला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणीही स्किप करू नका, पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघून शेवटचे विश्लेषण मात्र पाहायला विसरू नका. तर बघूयात, हॉल तिकीट आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23, घटक कार्यालय मुंबई प्रिझन, कारागृह शिपाई भरती, शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी, प्रवेशपत्र. पूर्ण प्रवेशपत्र थोडक्यात रीड करून दाखवतोय. महत्त्वाचं म्हणजे शारीरिक मोजमाप तारीख आहे 11 ऑगस्ट 2024. 11 ऑगस्ट 2024चं हे तिचं फिजिकल आहे, मुलगीचं आहे. शारीरिक मोजमाप या म्हणजे शारीरिक मोजमाप चाचणीची जी काही वेळ आहे ती सकाळी 5 वाजता तिला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. नंतर शारीरिक मोजमाप चाचणी ठिकाण तुम्हाला माहित आहे, Mumbai university ground, marine lines, मुंबई महाराष्ट्रामध्ये हे होणार आहे. तुम्हाला माहीत आहे मुलींचं ग्राउंड कंटिन्यू तिथंच होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर उमेदवाराचे पूर्ण नाव त्याच्यामध्ये आपली कोमल म्हणून विद्यार्थी नाही, तिनं मला पाठवलं होतं. त्या मुलीने विश्वास ठेवल्याबद्दल तिचं मनापासून आभार. आणि अजूनसुद्धा काही मुलांचे मुलींचे हॉल तिकीट याला सुरू झाले असतील तर मला टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज सेंड करा. त्याच पद्धतीनं त्या मुलगीचं नाव सांगितलं, नंतर पदाचे नाव प्रिझन कॉन्स्टेबल आहे, अर्ज क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पत्ता दिलेला आहे त्या मुलगीचा, मोबाईल नंबर दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे, साईडला फोटो आहे. त्याच पद्धतीनं पदाचे नाव खाली दिलेलं आहे, प्रिझन कॉन्स्टेबल आहे. नंतर लिंग फिमेल, जन्मतारीख दिलेली आहे. नंतर दावा केलेला म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गातून फॉर्म भरलेला होता तो SC category, नंतर नॉन क्रिमिनल नो केलेला आहे आणि समांतर आरक्षण नो केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं मुलींचं जे ग्राउंड आहे ते मुलींचं ग्राउंड हे दिनांक 11 ऑगस्टपासून सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. तर त्याच्याबरोबर जे काही कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे मुलींचं ते 10 ऑगस्टला पूर्णपणे संपून गेलेलं आहे. म्हणजे 29 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत CP Mumbai female कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्ण आलेलं आहे. त्याच पद्धतीनं 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत CP Mumbai female ड्रायव्हरचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि लगेचच लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला तुमचं मुलींचं जे ग्राउंड आहे प्रिझनचं म्हणजे कारागृह शिपाईचं ते फिजिकल दिनांक 11 ऑगस्टपासून सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाची अपडेट होती, सगळ्यात पहिला आपल्या चॅनलकडून पोच होते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, लक्षात ठेवायचं, कारण खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे हे हॉल तिकीट 11 ऑगस्टचं आहे. तर पुढच्या विषय सगळ्यांचा असं येणार की सर त्याचं वेळापत्रक कधी येईल, तर वेळापत्रक हे कारागृह पोलीसचं उद्या संध्याकाळच्या आतमध्ये येणार. उद्या संध्याकाळच्या आतमध्ये कारागृह फिमेलचं जे काही वेळापत्रक आहे ते उद्या संध्याकाळच्या आतमध्ये येऊन जाणार, लक्षात ठेवायचं. किती मुली पर डे घेणार वगैरे वगैरे. त्याचबरोबर हे किती दिवस चालेल असा सगळ्यांचा प्रश्न होता की कारागृह पोलीस फिमेलचं ग्राउंड किती दिवस चालेल, तर 11, 12, 13 या 3 दिवस किंवा एक दिवस वाढेल फक्त 14 दिवस, 14 तारखेचा. 11, 12, 13 हे 3 दिवस किंवा एक दिवस वाढणार 14 तारखेचा, नसेल तर 4 दिवसामध्ये सगळं ग्राउंड गुंडाळणार. या 4 दिवसामध्ये कारागृह प्रिझनचं ग्राउंड गुंडाळणार म्हणजे गुंडाळणार, लक्षात ठेवायचं, म्हणजे संपवणार. त्याचबरोबर CP Mumbai कॉन्स्टेबलचं जे एक संधी, शेवटची संधी दिली की ज्या मुलींचं ग्राउंड चुकलेलं आहे, सलग डबल ग्राउंड आलेला आहे किंवा एकदा पेपर आलाय एकदा ग्राउंड आलेला आहे किंवा सलग 2 दिवस ग्राउंड आलेले आहेत किंवा सलग एक दिवस ग्राउंड एक दिवस पेपर, अशा पद्धतीने जर शेड्यूल झाला असेल किंवा ट्रेन चुकली असल्यामुळे किंवा जिथं अतिवृष्टी झाल्या अशा भागांमध्ये जर मुलांचं ग्राउंड चुकलं असेल तर त्यांना शेवटची संधी म्हणून 14 ऑगस्ट ही वेळ दिलेली आहे. त्यावेळी सुद्धा ह्यातली काही मुलं राहिलेली असतील कारागृहाची ती ॲड करतील, प्लस शेवटची संधी दिलेल्या मुली अशा एकत्र बोलून 14 तारखेला हा कारागृह विषय संपणार म्हणजे संपणार. संपलं, मुलींचं ग्राउंड संपत आलेलं आहे. आणि जे मी आधी सांगितलं होतं तुम्हाला की ज्यावेळी मुलींचं ग्राउंड संपणार त्यावेळी 2 ग्राउंडवरती मुलांचं चालू होणार. अजून पण सांगतोय, कुणी आळसपणात करू नका, ऑगस्टच्या आतमध्ये मुंबई गुंडाळणार.
ऑगस्टच्या आतमध्ये सगळी मुंबई संपून जाणार, लक्षात ठेवायचं. आणि दोन ग्राउंडवरती नंतर नंतर शेवटी शेवटी दोन ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू होणार. दोन्ही ग्राउंडला मुलं असणार, लक्षात ठेवा. कारण मुली अर्ज कमी आहेत. याचा विषय अशा पद्धतीने आहे की जे काही डबल ॲप्लिकेशन होते ते कॅन्सल केल्यामुळं, डबल अर्ज कॅन्सल केल्यामुळं प्रत्येकजण डिवायडिंग झाली आणि कमी प्रमाणात लहान लहान घटक आहेत तिथं कमी प्रमाणात अर्ज आलेले आहेत. CP Mumbai मुलींचं 9873 महिलांचा अर्ज आलेले आहेत. बॅट्समनचं 9 आणि 10 तारखेला तर 2300 जवळजवळ अर्ज आलेले आहेत. आणि याच्यासाठी एक लय लय तर एक 3,500-4,000 अर्ज असतील कारागृहासाठी, 4 किंवा 5,000 पर्यंत एवढेसेच अर्ज असणार. आणि हे जे फिजिकल आहे ते दिनांक 15 किंवा 14 तारखेच्या आतमध्ये सगळं कारागृह संपून जाणार मुलींसाठी. मुलांचा विषय अशा पद्धतीने आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की 11 ऑगस्टपासून कॉन्स्टेबलची सुरुवात आहे, होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समज त्याचं सुद्धा वेळापत्रक 8 तारखेच्या आतमध्ये, हॉल तिकीट सुद्धा 8 तारखेच्या आतमध्ये येऊन जाणार आहे, लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची अपडेट होती की CP Mumbai female प्रिझनचं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आलेलं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत सगळी यादी येऊन जाईल. आज संध्याकाळ पण येऊ शकते, पण जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत सगळी यादी येऊन जाईल. प्रिझन कॉन्स्टेबलची महिलांची सगळी लिस्ट येऊन जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही पोलीस भरती स्पीडली चालू आहे, कुणी आळसपणा करू नका. शेवटच्या 5-6 दिवसामध्ये फिजिकल कसं मारायचं, काय करायचं, सिंथेटिक ग्राउंडवरती धावायचं कसं, हे करून आपल्या मुलांना 43 ते 47 मार्क पडलेले आहेत. 43 ते 47 मार्क सुद्धा घेतलेले मुले आहेत आणि मुलं सुद्धा आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्या चॅनल ज्यांनी फॉलो केला पहिल्या दिवसापासून त्यांना खूप मोठी मदत आपल्या चॅनलकडून झालेली आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला की सर, तुमचा जो मुलांसाठी शेड्यूल होतं किंवा रनिंगचं जी ट्रिक्स होती की 300 100 300 1600साठी अशा पद्धतीने मी सांगितलेलं ती ट्रिक फॉलो केल्यामुळं मला 47 मार्क पडलेत. त्यामुळं या चॅनलचा उपयोग हा शेवटच्या उत्तर प्रदेश परत वेगवेगळे जे जिल्हे आहेत त्या शेवटच्या तालुक्यापर्यंत, शेवटच्या जिल्ह्यातील शेवटच्या तालुक्यापर्यंत जे जिथं जिथं महाराष्ट्राची सीमा आहे तिथं तिथले सुद्धा मुलं आपल्याला ओळखतायत, तिथली तिथली मुलं आपल्याला ओळखतायत, जी सीमेवरती आहेत, महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाला आहेत तिथली सुद्धा मुलं आपल्याला ओळखायला लागल्यात. कारण की एकमेव ऑथेंटिक चॅनल आणि परफेक्ट इन्फॉर्मेशन, आणि त्यातल्या त्यात मुंबईमध्ये तर विषयच नाही आहे. मुंबईच्या बाबतीत तर एकमेव चॅनल आहे परफेक्ट इन्फॉर्मेशन देणारा महाराष्ट्रातला. आणि ह्या पाठीमागे कष्ट आहेत, हार्डवर्क आहेत आणि त्या गोष्टीचा आता युग झाला म्हटलं तरी चालेल, पण पाय जमिनीवर कायमस्वरूपी असणार. त्यामुळे चॅनल नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. जे काही प्रिझनसाठी मुलींचं हॉल तिकीट आलेत आणि एकंदरीत वेळापत्रक सुद्धा येईल, त्या सर्व मुलींना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, पुढच्या वेळी भरती कमी असणार आहे, आलं तर याच वेळी वर्दी यायचं आहे. कॉम्पिटिशन होती, काही मुलांनी कारागृहाला फॉर्म भरलेले होते, त्या मुलांचं सिलेक्शन कॉन्स्टेबल झाल्यामुळं तुमच्या इथं असणारी कॉन्स्टेबलची जी हे आहे प्रतिस्पर्धी आहेत किंवा त्यातली जी काही कॉम्पिटिशन आहे ती कमी झालेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कारागृहाला जरी सगळ्यांचं वेळापत्रक आलं तरी सगळेजण येणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. काही प्रमाणात 5 ते 10% मुलांचं सिलेक्शन हे अदर डिस्ट्रिक्टला झालेलं आहे, त्यामुळे ह्या संधीचा फायदा घ्यायचा, लक्षात ठेवायचं. यावेळी वर्दी अंगावर यायला पाहिजे म्हणजे यायला पाहिजे, हक्कानं मागतोय मुलांसाठी आणि मुलींसाठी पण. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.